आपला विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियान स्टार्ट केलं. हे अभियान का स्टार्ट केलं? कारण की माझा स्वतःतनं विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियान स्टार्ट केलं. हे अभियान पूर्ण इंडिया एनटी समाजाला जातीचे दाखले भेटलेच पाहिजे, घुमंतू समाजाला जातीचे दाखले भेटलेच पाहिजे, बारा समाजाला जातीचे दाखले भेटलेच पाहिजे. सन्माननीय विमुक्त जाती भटक्या जमातीच्या सगळ्या जाती, त्याच्यासोबतच उपस्थित त्या जमाती समाजाचे महत्वाचे प्रमुख लीडर मदारी समाजातनं आदरणीय समस्त मानजाती समाज इथं आला, त्यांचे सहर्ष स्वागत. भारत देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झालं. ह्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आजही भारत देशातला स्वातंत्र्या अगोदर आणि स्वातंत्र्याच्या नंतरही विमुक्त जाती भटक्या जमाती समाज लँडलेस आहे, होमलेस आहे, राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही. आमचा जन्म कधी नदी नाल्या किनारी, कधी फुटपाथवर, पालावर, झोपडीवर झाला. आमचे जन्माचेच पुरावे नाही तर जन्म दाखला कुठून येणार? आणि जन्म दाखलाच नाही तर जातीचा दाखला, आरक्षण योजना, नोकऱ्या भेटत नाही. म्हणून आम्ही लँडलेस आहे, होमलेस आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये ऐंशी लाख भटक्यामुक्त समाज असे आहेत की त्यांच्याकडे जातीचे दाखले नाही आहेत. मग ते पुढं कसे जाणार? मग आपला महा महाराष्ट्र विकसित महाराष्ट्र, जागतिक भारत कसा बनणार? हा लय मोठा प्रश्न निर्माण होत आहे. आज आम्ही सगळे भटक्यामुक्त समाजातले सगळे लोक आमच्या जातीच्या समस्या घेऊन आम्ही आमच्या सरकार मायबापाकडे, प्रशासन मायबापाकडे आलो आहेत की आम्हाला जातीचे दाखले भेटावा, आम्हाला जात पडताळणी करून भेटावी. पण अजून आम्हाला जातीचे दाखले आणि जात पडताळणी नाही भेटत आहे. हे खूप मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे आम्ही राज्य सरकार आणि कलेक्टरला आज विध विधानसभा चालू होत आहे, विधान सभेमध्ये जर आमचा आवाज नाही उचलला गेला तर महाराष्ट्रातले छत्तीस जिल्हे, तीनशे छप्पन्न तालुके, सहा हजार गावातील भटक्यामुक्त समाज रस्त्यावर येईल हे आम्ही ठणकावून सांगतोय. अजून एक दोन ते तीन दिवसामध्ये आमची मागणी पूर्ण नाही झाली तर या सिग्नलपासनं तर त्या सिग्नलपर्यंत आम्ही सगळेच भटक्यामुक्तांच्या झोपड्या लावणार आणि पालं इथंच मांडणार. जोपर्यंत आम्हाला जातीचे दाखले भेटत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. माझी कंबर दुखतीये, माझं शरीर दुखतंय, बाईकवर मी माझा भारत दौरा चालू आहे, माझी कंबर दुखतीये तरी आम्ही उपोषणाला बसलोय. जर आमच्या या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पूर्ण समाज इंडियातला तीस करोड भटक्यामुक्त समाज रस्त्यावर येईल. त्यामुळे आमची सरकार मायबापला विनंती आहे, आम्हाला जातीचे दाखले भेटावा. मला खूप त्रास होत आहे, पण मला जर उद्या काय झालं आणि माझं बरं वाईट झालं, मी मेलो तर पूर्ण देशभरातला तीस करोड विमुक्त जाती भटक्या जमाती समाज रस्त्यावर येईल, हे आम्ही सरकारला प्रशासनाला समजून सांगत आहे. त्यामुळे आज आम्ही आमरण उपोषणाची ठिणगी इथून उचललेले आहे. आमरण उपोषण एकच उद्दिष्ट आहे. हे आंदोलन आमचं कोणाच्या विरोधात नसून कोणत्या जाती धर्माच्या विरोधात नाही आहे. हे आंदोलन म्हणजे आमच्या जातीच्या दाखल्यांसाठी. आम्हाला जातीचे दाखले द्या, आम्ही सन्मानाने इथून जाऊ, पण आमच्या हातात जर जातीचे दाखले नाही भेटले तर आम्ही इथून हटणार नाही. हे आम्ही कलेक्टर, माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय प्रशासन आणि सरकारला सांगत आहे. मी देशभरातील समस्त तीस करोड विमुक्त जाती भटक्या जमाती समाज, घुमंतू घुमक्कड अर्ध घुमंतू खानाबदोश समाज, N T D N T V J N T S C S N T समाज सगळ्यांना मी विनंती करतो की मी सांगली जिल्हा कलेक्टर कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसलो आहे. सांगली जिल्ह्यातील तमाम भटकेमुक्त समाजाने, महाराष्ट्रातील सगळ्या भटक्यामुक्त समाजाने आणि देशातल्या सगळ्या भटक्यामुक्त समाजाने इथं उपोषणस्थळी सांगली जिल्हा कलेक्टर कार्यालय विजयनगर येथे मी बसलेलो आहे. तुम्ही सगळ्यांनी इथं या, इथं येऊन लढा आणि तुमच्या फायली, तुमच्या जातीच्या दाखल्यांचे टोकन सगळे या. इथूनच आपल्याला ते सँक्शन करायचं आहे आणि आपल्याला आपल्या जातीचा दाखला घेतल्याशिवाय इथून हटायचं नाही. धन्यवाद.